नगर उर्दू शाळा भळगाव तालुका भळगाव जिल्हा जळगाव येथील आज सोळा जून एकोणवीसशे दोन हजार पंचवीस आज रोजी शाळेत शाळा उत्सव कार्यक्रम घेण्यात आला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये मुलांना पहिली ते आठवीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मोफत चा वाटप करण्यात आला व गणवेशचा वाटप करण्यात आला आणि इयत्ता पहिलीमध्ये जे विद्यार्थी दाखल करण्यात आले होते त्यांच्या फूल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले या कार्यक्रमामध्ये आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री हय्यूम अली मुख्तार अली हे उपस्थित होते नाजिम शेख नाजिम शेख मेहमूद उपाध्यक्ष हे पण उपस्थित होते आणि त्यांच्या सहकार्य शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य सर्व शिक्षक आणि सर्व पालक वर्ग आणि नवीन आलेले विद्यार्थ्यांचे पालक आणि आमचे केंद्राचे केंद्रप्रमुख खलील सर हे पण उपस्थित होते अशा तऱ्हेने आमच्या शाळेत आज रोजी सोळा तारखेला शाळा प्रवेश उत्सव कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थींनी सखुशीने आणि उत्साहाने भाग घेतला आणि या कार्यक्रम चांगल्या प्रकारे हो यासाठी शाळेत शालेय व्यवस्थापन समितीतर्फे एक कव्वालीचे प्रोग्राम आणि देशभक्तीचा प्रोग्राम हे पण ठेवण्यात आले होते अशा तऱ्हेने चांगले तरी परीने कार्यक्रम घेण्यात आले धन्यवाद